हेरले माळभाग फाट्यावर अपघात, उपकृषी अधिकारी राहुल कुलकर्णी यांचा उपचारादरम्यान मृत्यू. हातकणंगले तालुक्यातील हेरले येथील माळभाग फाट्यावर झालेल्या दुर्दैवी अपघातात हुपरी विभागाचे उपकृषी अधिकारी राहुल कुलकर्णी यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. हा अपघात रविवार दिनांक चार जानेवारी रोजी सायंकाळच्या सुमारास घडला होता. उपचार सुरू असताना गुरुवार दिनांक आठ जानेवारी रोजी रात्री त्यांची प्राणज्योत मालवली. या अपघाताची नोंद राजारामपुरी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार राहुल कुलकर्णी हे महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागात उपकृषी अधिकारी म्हणून हुपरी इथं कार्यरत होते. इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीसाठी त्यांची निवडणूक कर्मचारी म्हणून नेमणूक करण्यात आली होती. रविवार दिनांक चार जानेवारी रोजी ते इचलकरंजी येथे निवडणूक प्रशिक्षणासाठी गेले होते. प्रशिक्षण आटोपून सायंकाळी सुमारे आठच्या सुमारास ते आपल्या होंडा शाईन दुचाकी क्रमांक एम एच शून्य नऊ डी डब्ल्यू शून्य तीनशे दहावरून कोल्हापूर येथील घरी जात होते. हेरले फाट्याजवळील माळभाग परिसरात एक लहान मुलगा अचानक रस्ता ओलांडत असल्याने त्याला वाचवण्याच्या प्रयत्नात त्यांनी दुचाकीला अचानक ब्रेक लावला. त्यामुळे दुचाकी घसरून ते रस्त्यावर जोरात आपटले. या अपघातात त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्यांच्या ओळखपत्राच्या आधारे माणगाव येथील अरुण मगदूम यांनी संबंधित कृषी अधिकाऱ्यांना याबाबत माहिती दिली. यानंतर कृषी अधिकारी महादेव जाधव, नारायण कटकोळे, सचिन अलमाणे आणि राहुल पाटील यांनी तात्काळ त्यांना कोल्हापूर येथील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. उपचारादरम्यान त्यांच्या प्रकृतीत सुरुवातीला सुधारणा होत असल्याचं दिसून आलं होतं. मात्र गुरुवार दिनांक आठ जानेवारी रोजी अचानक त्यांची प्रकृती खालावली. डॉक्टरांनी त्यांना वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र रात्री सुमारे आठच्या सुमारास त्यांचा मृत्यू झाला. राहुल कुलकर्णी हे गेली दोन दशकं हातकणंगले तालुक्यात कृषी कृषी अधिकारी म्हणून कार्यरत होते. जलसंधारण, पीकवाढ, शेतकरी मेळावे आणि मार्गदर्शनाच्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांमध्ये विशेष ओळख निर्माण केली होती. शेतकऱ्यांच्या अडचणीच्या वेळी ते नेहमी मदतीला धावून जात असत. त्यांच्या अपघाती निधनामुळे शेतकरी वर्गासह कृषी विभागात हळहळ व्यक्त केली जाते. त्यांच्या पश्चात आई, पत्नी आणि दोन मुले असा परिवार आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.